गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
आमच्या गलात चोल शिरला,
आमच्या घरात चोल शिरला,
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
ललायला लागला, पलायला लागला,
ललायला लागला, पलायला लागला,
ललायला लागला, पलायला लागला,
ललायला लागला, पलायला लागला.
धपकन पल्लाले.
धपकन पल्लाले.
आले आले चोला ललतोस काय,
आले आले चोला ललतोष काय,
आले आले चोला ललतोस काय,
आले आले चोला ललतोष काय.
बाबांच्या पाया पलतोस काय.
बाबांच्या पाया पडतोस काय.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
आमच्या गलात चोल शिरला,
आमच्या घरात चोल शिरला,
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
ललायला लागला, पलायला लागला,
ललायला लागला, पलायला लागला,
धपकन पल्लाले.
धपकन पडलाले.
आले आले चोला ललतोस काय,
आले आले चोला ललतोष काय,
आईच्या पाया पळतोस काय.
आईच्या पाया पडतोस काय.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
आमच्या गलात चोल शिरला,
आमच्या घरात चोल शिरला,
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
ललायला लागला, पलायला लागला,
ललायला लागला, पलायला लागला,
धपकन पल्लाले.
धपकन पडलाले.
आले आले चोला ललतोस काय,
आले आले चोला लढतोस काय,
दादाच्या पाया पळतोस काय.
दादांच्या पाया पलतोस काय.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
आमच्या गलात चोल शिरला,
आमच्या घरात चोल शिरला,
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
ललायला लागला, पलायला लागला,
ललायला लागला, पलायला लागला,
धपकन पल्लाले.
धपकन पडला रे.
आले आले चोला ललतोस काय?
अरे अरे चोरा लढतोस काय?
ताईच्या पाया पळतोस काय?
ताईच्या पाया पडतोस काय?
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
आमच्या गळात चोर शिरला,
आमच्या घरात चोर शिरला,
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
ललायला लागला, पळायला लागला.
ललायला लागला, पलायला लागला.
ललायला लागला, पळायला लागला.
ललायला लागला, पलायला लागला.
धपकन पडला रे.
धप.